नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, गहू लागवड तंत्रज्ञान A to Z सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. गहू पिकासाठी जमिनीची निवड कशी करावी, मशागत कशा पद्धतीनं करावी, भरघोस उत्पन्न देणारे वाण कोणते आहेत, बागायती वाण कोणते, कोरडवाहू वाण कोणते, वेळेवर पेरणीसाठी वाण कोणते आहेत, उशिरा पेरणीसाठी वाण कोणते आहेत, तांबेरा रोग प्रतिकारक वाण कोणते आहेत, चपातीसाठी उत्कृष्ट वाण कोणते आहेत, त्याचबरोबर अधिक उत्पन्न देण्याची क्षमता कोणत्या वाणामध्ये आहे, बन्सी वाण कोणते आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, खपली वाण कोणते आहे, त्याची वैशिष्ट्ये काय आहेत, पेरणीबरोबर कोणती खतमात्रा द्यावी, पेरणीची योग्य वेळ काय, उशिरा पेरणी कधीपर्यंत करू शकता, बियाण्याचं योग्य प्रमाण किती पेरावं, बीज प्रक्रिया कशी करावी, पाणी व्यवस्थापन कोणत्या अवस्थेमध्ये करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फवारणी नियोजन, NPK, water soluble fertilizers, micronutrients, tonic, कीटकनाशकं, बुरशीनाशकं यांची मिक्स करून फवारणी कधी आणि कोणत्या औषधांची केली पाहिजे, गहू पिकाचा दाणा फुगण्यासाठी कोणती फवारणी केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला गहू पिकाचं रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, गहू पिकाची लागवडीपासून काढणीपर्यंत सर्व माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहोत. शेतकरी मित्रांनो, मी कृषी पदवीधर आणि कृषी सल्लागार समाधान मदने आपलं आपल्या Krishi Samadhan Technology या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. चला तर मग पाहूया सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, बागायती गव्हासाठी पाण्याचा चांगला निचरा होणारी भारी आणि खोल जमिनीची निवड करावी. मध्यम जमिनीत भरखतं आणि रासायनिक खतांचा वापर केल्यानंतर उत्पादन चांगलं घेता येतं. शक्यतो हलक्या जमिनीत गहू पीक घेणं टाळायचं आहे. शेतकरी मित्रांनो, खरीप हंगामातील पीक निघाल्यानंतर जमीन लोखंडी नांगरानं 15 ते 20 सेंटीमीटर खोलवर नांगरायची आहे. त्यानंतर कुळवाच्या 3 ते 4 पाळ्या देऊन जमीन भुसभुशीत करायची आहे. शेवटच्या कुळवणीच्या अगोदर 4 ते 5 टन चांगलं कुजलेलं शेणखत प्रति एकर क्षेत्रामध्ये किंवा कंपोस्ट खत पसरून टाकायचं आहे. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाचे भरघोस उत्पन्न देणारे वाण पाहत असताना 1 नंबरला फुले समाधान NIAW 1994 हा वाण येतो. 108 ते 122 दिवसांचा कालावधी या वाणाचा आहे. 45 ते 50 क्विंटल उत्पन्न आपल्याला यापासून मिळू शकतं. बागायती त्याचबरोबर वेळेवर उशिरा पेरणीसाठी शिफारस केलेला वाण आहे. तांबेरा रोगासाठी प्रतिकारक असा वाण आहे. अधिक उत्पादन देण्याची क्षमता या वाणामध्ये आहे. 2 नंबरचा जो वाण आहे तो आहे NIAW 3624 फुले अनुपम. शेतकरी मित्रांनो, 105 ते 110 दिवसांचा कालावधी या वाणासाठी लागतो. 30 ते 35 क्विंटल एका पाण्याखाली जर आपण याची लागवड केली तर 30 ते 35 क्विंटल उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. नियंत्रित पाणी, वेळेवर पेरणीसाठी शिफारस केलेला वाण आहे. तांबेरा प्रतिकारक वाण आहे. चपातीसाठी उत्तम असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, 3 नंबरचा जो वाण आहे तो आहे NIW 4028 फुले अनुराग. 105 ते 110 दिवसांचा कालावधी या वाणासाठी पक्व होण्यासाठी लागतो. 30 ते 35 क्विंटल उत्पन्न एका ओलिताखाली मिळतं. नियंत्रित पाणी, वेळेवर पेरणीसाठी शिफारस करण्यात आलेला वाण आहे. करपा रोगास प्रतिकारक, चपातीसाठी उत्तम असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे फुले सात्विक NIW 3170. 103 ते 108 दिवसांचा कालावधी या वाणाच्या पक्वतेसाठी लागतो. 35 ते 40 क्विंटल उत्पन्न आपल्याला एका ओलिताखाली मिळतं. नियंत्रित पाणी, वेळेवर पेरणी, बिस्किट स्प्रेड मानक 10पेक्षा जास्त, तांबेरा प्रतिकारक असा वाण आहे. पुढचा जो वाण आहे तो आहे नेत्रावती NIW 1415. 110 ते 120 दिवसांचा कालावधी याला लागतो. 25 ते 30 क्विंटल प्रति हेक्टरमधून सर्वसाधारणपणे आपण उत्पन्न याचपासून काढू शकता. नियंत्रित पाणी, वेळेवर पेरणी तसेच जिरायत पेरणीसाठी प्रसारित केलेला वाण आहे. शेतकरी मित्रांनो, पुढचा जो वाण आहे तो आहे MSCS 6222. 105 ते 110 दिवसांचा कालावधी याला लागतो. 45 ते 50 क्विंटल उत्पन्न प्रति हेक्टरपासून आपण काढू शकता सर्वसाधारणपणे. तांबेरा प्रतिकारक, बागायती वेळेवर तसेच उशिरा पेरणीसाठी याची शिफारस केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, 7 नंबरचा जो गहू पिकाचा वाण आहे तो आहे PDKV Sardar AKAW 42106 हा वाण आहे. 105 ते 110 दिवसांचा कालावधी या वाणासाठी लागतो. 42 ते 45 क्विंटल प्रति हेक्टरमधून सर्वसाधारणपणे उत्पन्न मिळू शकतं. तांबेरा प्रतिकारक, बागायती वेळेवर त्याचबरोबर उशिरा पेरणीसाठी शिफारस केलेला वाण आहे. शेतकरी मित्रांनो, 8 नंबरचा जो वाण आहे तो आहे MSCS Jejuri MSCS 4100. 102 ते 105 दिवसांचा कालावधी या वाणासाठी लागतो. 45 ते 50 क्विंटल उत्पन्न आपल्याला प्रति हेक्टरमधून मिळू शकतं. बागायती वेळेवर पेरणीसाठी महाराष्ट्र आणि कर्नाटक राज्यासाठी प्रसारित केलेला वाण आहे. पाने आणि खोडावरील तांबेऱ्यास प्रतिकारक, पास्ता बनवण्यासाठी उपयुक्त असा वाण आहे. शेतकरी मित्रांनो, खपली वाणामध्ये MSCS 2971 हा वाण येतो. 110 ते 115 दिवसांचा कालावधी याला लागतो. 46 ते 50 क्विंटल प्रति हेक्टर उत्पन्न आपण यापासून काढू शकता. बागायती वेळेवर पेरणीसाठी प्रसारित बुटका वाण आहे. लोळण्याचं प्रमाण कमी, सहज पचन क्षमतेसह चांगले गुणवत्ता गुणधर्म यामध्ये आहेत. तांबेऱ्यास प्रतिकारक, लो ग्लायसेमिक इंडेक्स. या वाणाचा उपयोग खीर, उपमा, पुरणपोळी आणि दलिया इत्यादी पदार्थ बनवण्यासाठी होतो.
शेतकरी मित्रांनो, पेरणीची वेळ संरक्षित पाण्याखाली 1 ते 2 पाणी घेण्यात येणाऱ्या गव्हाची पेरणी 25 ऑक्टोबर ते 5 नोव्हेंबर दरम्यान करायची आहे. बागायती गव्हाची वेळेवर पेरणीची योग्य वेळ म्हणजे नोव्हेंबरचा पहिला पंधरवडा आहे. या कालावधीत पेरणी केल्यास गव्हाचं उत्पादन चांगलं येतं. बागायती गव्हाची पेरणीसुद्धा उशिरा करता येते. बागायती गव्हाची पेरणी 15 नोव्हेंबर नंतर उशिरा केल्यास प्रत्येक पंधरवड्यास हेक्टरी 2.5 क्विंटल आणि एकरी 1 क्विंटल उत्पादन कमी येतं. त्यामुळं 15 डिसेंबर नंतर पेरलेलं गव्हाचं पीक फायदेशीर ठरत नाही. शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील मैदानी प्रदेशात खोल काळ्या जमिनीत गहू पिकाच्या उशिरा पेरणीतून धान्याचं अधिक उत्पादन आणि आर्थिक फायदा मिळवण्यासाठी फुले समाधान या गहू वाणाची 51व्या हवामान आठवड्यापर्यंत म्हणजे 27 ते 23 डिसेंबरपर्यंत पेरणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, गव्हाच्या भरघोस उत्पादनाकरिता दर हेक्टरी 20 ते 22 लाख रोपांची संख्या म्हणजेच एकरी 8 ते 9 लाख रोपांची संख्या आपल्या शेतामध्ये असणं गरजेचं आहे. ही अपेक्षित संख्या मिळवण्यासाठी दर हेक्टरी 100 ते 125 किलो आणि प्रति एकरी 40 ते 50 किलो बियाणं आपल्याला वापरायचं आहे. उशिरा पेरणीसाठी दर हेक्टरी 125 ते 150 किलो बियाणं वापरायचं आहे, म्हणजेच एकरी आपण 50 ते 60 किलो बियाणं वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, बीज प्रक्रिया पेरणीपूर्वी बियाण्यासाठी थायरम 75% WS या बुरशीनाशकाची 2 ते 3 ग्रॅम प्रति किलो बियाणं याप्रमाणे बीज प्रक्रिया करायची आहे. त्याचबरोबर गहू पिकावरील मावा, तुडतुडे आणि खोडमाशी या किडीच्या नियंत्रणासाठी थायोमिथोक्झाम 70% WS 15 ते 20 मिली प्रति 10 किलो बियाण्यासाठी बीज प्रक्रिया करायची आहे. शेतकरी मित्रांनो, गहू पेरणीच्या वेळी जमिनीत पुरेशी ओल असणं गरजेचं आहे. योग्य ओल नसल्यास प्रथम जमीन ओलवावी, वापसा आल्यानंतर जमीन कुळवावी. बागायत गव्हाची वेळेवर पेरणी 2 ओळीत 20 सेंटीमीटर आणि उशिरा पेरणी 18 सेंटीमीटर अंतर ठेवून करायची आहे. पेरणी उथळ म्हणजे 5 ते 6 सेंटीमीटर खोल करायची आहे, त्यामुळे उगवण चांगली होते. संरक्षित पाण्याखालील गव्हाची पेरणी 2 ओळीत 20 सेंटीमीटर अंतर ठेवून करायची आहे. पेरणी उभी आडवी अशी दोन्ही बाजूस न करता ती एकेरी करावी, म्हणजे आंतरमशागत करणं सोयीचं होतं. जमिनीचा उतार लक्षात घेऊन गव्हासाठी 2.5 ते 4 मीटर रुंदीचे आणि 7 ते 25 मीटर लांब या आकाराचे सारे पाडायचे आहेत. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाचं भरघोस उत्पन्न घेण्यासाठी योग्य खतमात्रा योग्य वेळी देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाची पेरणी करत असताना बागायती वेळेवर पेरणी म्हणजेच 1 ते 15 नोव्हेंबरच्या दरम्यान आपल्याला पेरणी करत असताना बागायती क्षेत्रासाठी खत मात्रा ही देणं गरजेचं आहे. आपण पेरणी करत असताना 10-26-26 किंवा 12-32-16 किंवा 14-35-14 या खतांच्या प्रति एकरी 2 बॅग द्यायच्या आहेत. त्याचबरोबर 20 ते 25 किलो युरिया आपण पेरणीबरोबर द्यायचा आहे.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, अर्धा नत्र जो आहे तो आपण पेरणीनंतर 21 दिवसांनी आपल्याला देणं गरजेचं आहे. प्रति एकर क्षेत्रामध्ये युरिया एक बॅग देणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, बागायती उशिरा पेरणी 15 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर या लागवडीसाठी सुद्धा हीच खतमात्रा आपण वापर करू शकता. शेतकरी मित्रांनो, भरघोस उत्पन्न घेण्यासाठी आपण NPK विद्राव्य खत 19-19-19 या विद्राव्य खताची फवारणी करणं गरजेचं आहे. ही फवारणी आपण 50 आणि 70व्या दिवशी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये NPK विद्राव्य खत 19-19-19 हे 100 ग्रॅम अधिक RCF कंपनीचं मायक्रोला हे 40 मिली अधिक प्रोफेक्स सुपर हे कीटकनाशक 30 मिली अधिक साफ हे बुरशीनाशक 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करायची आहे. 50 आणि 70व्या दिवशी ही सेम फवारणी आपल्याला करायची आहे. शेतकरी मित्रांनो, आपण RCF मायक्रोला ऐवजी सागरिका टॉनिक किंवा बायोविटा एक्स यापैकी एक 40 मिली मिक्स करू शकता. शेतकरी मित्रांनो, झिंकचा वापर केल्यानंतर गहू पिकामध्ये भरघोस उत्पन्नामध्ये वाढ झालेली दिसून आली आहे. त्यामुळं आपण 8 किलो झिंक प्रति एकर क्षेत्रामध्ये आपण देऊ शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, गहू पिकाची ज्यावेळेस फुटवे धरण्याची अवस्था असते त्यावेळेस आपण झिंक EDTA याची फवारणी करू शकता. 2 ग्रॅम प्रति लिटर पाणी म्हणजेच 15 लिटर पाण्यासाठी 30 ग्रॅम मिक्स करून फवारणी करू शकता. त्याचबरोबर आपण पेरणीनंतर 40 ते 45 दिवस तर त्याच्यानंतर फुलोरा अवस्थेत 55 ते 60 दिवसाच्या दरम्यान आपण फवारणी करू शकता. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, फेरसची कमतरता असलेल्या जमिनीमध्ये फेरस सल्फेट 8 किलो प्रति एकर क्षेत्रामध्ये आपल्याला द्यायचं आहे. याच्यामुळं सुद्धा आपल्याला फायदा होतो. पहिल्यांदा 40 ते 45 दिवस आणि त्याच्यानंतर 60 ते 65 दिवसांनी आपण फवारणी करू शकता. फेरस सल्फेट EDTA 2 gram प्रति लिटर पाणी किंवा 30 ग्रॅम प्रति 15 लिटर पाणी याप्रमाणे फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, पाणी व्यवस्थापन हे महत्त्वाचं आहे. गव्हाची पेरणी शेत ओलवून वापसा आल्यावर करायची आहे. पेरणीनंतर साधारणपणे 18 ते 21 दिवसाच्या अंतरानं पाण्याच्या पाळ्या द्यायच्या आहेत. मध्यम ते भारी जमिनीत पीक तयार होण्यासाठी 4 ते 5 वेळा पाणी द्यावं लागतं. पीक वाढीच्या ज्या महत्त्वाच्या अवस्था आहेत त्यावेळी पाणी देणं फायदेशीर ठरतं. पहिली जी संवेदनशील अवस्था असते ती आहे मुकुटमुळे फुटण्याची अवस्था, ही येते पेरणीनंतर 18 ते 20 दिवसांनी. त्याचबरोबर दुसरी जास्तीत जास्त फुटवे येण्याची अवस्था असते 30 ते 35 दिवस. त्याचबरोबर कांडी धरण्याची अवस्था ही 45 ते 50 दिवसांनी येते. फुलोरा अवस्था येते 60 ते 65 दिवसांनी. दाण्यात दुधाळ अवस्था असते 80 ते 85 दिवसांनी. दाणे भरण्याची अवस्था असते 95 ते 100व्या दिवशी. या 5 ते 6 वेळेस आपल्याला पाणी देणं या अवस्थेमध्ये गरजेचं आहे. या अवस्था या संवेदनशील असतात. या वेळेस आपण पाणी जर दिलं तर आपल्याला भरघोस उत्पन्न मिळू शकतं.
त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पाणी पुरवठा अपुरा असेल, काही ठराविक वेळेलाच पाणी देणं शक्य असेल तर पाण्याच्या पाळ्या कधी द्याव्या? तर शेतकरी मित्रांनो, गहू पिकासाठी एकच पाणी देणं शक्य असेल तर 40 ते 42 दिवसांनी द्यायचं आहे. गहू पिकासाठी दोन पाणी आपल्याकडे उपलब्ध असतील तर पहिलं पाणी 20 ते 22 दिवसांनी, दुसरं पाणी 60 ते 65 दिवसांनी द्यायचं आहे. गहू पेरणीसाठी पेरणीनंतर तीन पाणी देणे शक्य असेल तर पहिलं पाणी 20 ते 22 दिवसांनी, दुसरं पाणी 40 ते 42 दिवसांनी, तिसरं पाणी 60 ते 65 दिवसांनी द्यायचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, गहू पिकासाठी एकच पाणी दिलं तर उत्पादनाच्या तुलनेत 41% घट येते. दोन पाणी दिलं तर उत्पादनामध्ये 20% घट येते. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाचं तण नियंत्रण. शेतकरी मित्रांनो, गहू पिकातील अरुंद पानाचं तण आणि रुंद पानाचं तण नियंत्रणासाठी पेरणीनंतर 30 ते 35 दिवसांनी दर एकरी मेटसल्फ्युरॉन मिथाईल 20% WP 8 gram 200 litre पाण्यामध्ये मिक्स करून फवारणी करायची आहे. शेतकरी मित्रांनो, तणनाशक फवारल्यानंतर 10 ते 12 दिवस आपल्याला पाणी द्यायचं नाही, परंतु तणनाशक फवारत असताना जमिनीमध्ये ओल असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, गहू पिकाला तांबेरा रोग आणि खोडमाशी, मावा, खोडकिडा यापासून नुकसान होत असतं. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण थायोमिथोक्झाम 25% WG हे जे कीटकनाशक आहे ते आपण 7 ते 8 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्यामध्ये घेऊन फवारणी करू शकता. यासोबत आपण साफ हे बुरशीनाशक 30 ग्रॅम मिक्स करून फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, पीक तयार झाल्यानंतर वेळेवर कापणी करायची आहे. कापणीच्या वेळी दाण्यातील ओलाव्याचं प्रमाण 15% असावं. गव्हाची मळणी यंत्राच्या सहाय्यानं करावी किंवा गव्हाची कापणी मळणी कंबाईन हार्वेस्टरनं आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, या पद्धतीनं जर आपण गव्हाची बागायती वेळेवर लागवड केली तर एकरी 30 ते 35 क्विंटल उत्पन्न आपल्याला मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. हा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं मनापासून धन्यवाद.